गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा 11 वाजल्यात आणि आता सगळ्या घरी तर एकटीच आहे. मी राधूची वाट बघते, बराच वेळ झालं, पण राधू काय अजून शाळेत आले नाही. आज शनिवार आहे बघा. तर आज शनिवारची शाळा लवकर सुटते, रोज 12:30ला सुटते रोजची शाळा आणि शनिवारची शाळा सुटते 11 वाजता. पण अजून टायमिंग आहे राधूला यायला. मी राधाचीच वाट बघत होते, म्हणलं राधू आल्या व्हिडिओ घ्यावा. आणि ओम आला, ओम आलाय पण वरच्या घरी आहे, त्यांच्यापाशी थांबलाय बघा. ह्यांनी गेलात मसाला भरायला सकाळच्या पारी 8-9 वाजताच गेलात, 9 वाजता बघा. आणि आता आभाळ तर असं आलंय सकाळपासून, म्हणजे ऊन कसलं नाहीच, कपडे वाळायचे तर लय पंचायत आहे. बघितलं का सकाळच्या पारी कसं वातावरण. तर सकाळपासून झिमझिम येते पावसाची, असं फटकनच आहे, म्हणजे एकदम बारीक टिपका येतोय, कधी कधी जास्त येतोय पाऊस. हे तर नाही वल्ल, मग रस्त्याला आहे एवढं तेवढं वल्ल बघा, काय कळलं नाही पावसाचं. आणि इकडं बघ सीताफळाचं झाड आहे, त्याला एवढी सीताफळं आल्यात ना, लय सीताफळं आल्यात. आता लांबनं दिसायची नाही, एका दिवशी तुम्हाला मी दाखवते. लय सीताफळं आल्यात ह्याला, सगळं झाड असं गच्च भरलंय, सगळे सीताफळं आल्यात ह्याला. असे दोन झाड आहेत, असं एकच झाड वाटतंय, डोळ्यात गेले केस. असे म्हणायला तीन झाड आहेत, पण सध्या दोनच झाड आहेत बघा. तसे नाही का असं बुडात बुड फुटलंय असं झाड आहे. आणि तुळस माझी होता, आज तुळशीला पाणीच नाही घातलं कोणी आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस. मला देवपूजा केल्यावर नाही ना केली, लय कसं तरी वाटतं, असं वाटतंय कधी देवपूजा करून असं झालंय मला. तुळस विकत आणली होती, तुम्हाला तर माहितीच आहे. ती तुळस चांगली आली आता. आणि शेजारच्या आजीने मला एक रोप दिलं होतं छोटंसं. काय झालं एक दिवशी मसाला करायला गेलो गडबडीत, देवपूजा करणं झालं नाही आणि ती तुळस गेली सुकून, एकदम सुकून, म्हणजे ती पाला कसला टवटवीत राहिलाच नाही तुळशीचा. मला लय म्हणजे कसं तरी वाटलं नाही का. मी त्या आजीला म्हणलं, अहो माझी तुळस बघा ना सगळी वाळून गेली, म्हणलं सुकली एकदा येईन का हो? तर त्या आजी म्हणलं येतात पाणी होत त्याला. त्या टायमाला कुंडीत माती नव्हती भरली. मग परत आजी म्हणल्या ह्या शेजारच्या माती भरतात पाणी होत. आणि मी म्हणलं मला लय कसं तरी होतं, एक तर इतक्या दिवस दारामध्ये तुळस नव्हती, मला आवडते तुळस, आणि आता इकून तिकून आणली तर एका दिवसात वाळून गेली म्हणलं. म्हणलं नको लय काळजी करू, मी तुला एक रोप देते म्हणलं. तिथं त्यांची ना लय मोठी तुळस आहे बघा, ती कुंडी ना ती तुळस आहे मोठी लय. त्यांच्या तुळशीत दोन रोपं होती, एक तुळस त्यांची मोठी, एक रोप त्यांना ठेवलं, एक मला दिलं. आणि माती टाकून तिथं त्या कुंडीमध्ये मी तुळस लावली. ती पण पहिली होती ती अशी टवटवीत झाली, सुकलेली, चांगली आली आणि ते रोप पण मोठं व्हायला लागले.
मग तेव्हा ती तुळस अशी चांगली मस्त छान दिसायला लागली, तेव्हा मला बरं वाटलं बघा, जीवात जीव आला. आणि दुर्गा इकडं सीताफळ खाते सकाळच्या पारे. हे दुर्गा, पारूसच आहे माझा टाकल्या. गप बस, नाटके करू नको ले. असं म्हणतात की पावसाळ्यात सीताफळ खाल्ल्या सर्दी होती आणि दुर्गा मावने सीताफळ घेतले खायला. तिला म्हणते खाऊ नको सकाळच्या पारी, पण ऐकत नाही. आहे का नाही? कशी बघती या. कोणच नाही खेळाय, दीदी नाही, दादा नाही. मांडी घाल. देवानाची गोदडी धुवायची उचकी लागली बघा मला, पण ऊनच नाही वाळायला, त्यामुळं धुवा का नाही ते टेन्शन आले. गोदडी धुतली सुकल हवेने ह्याने, पण आंबट वास येईल बघा, नाही वाळलं नुसते सुकून निघा. त्याला कडक असं पाहिजे. कपडे टाकलेत वाळाय, आज थोडेच कपडे होते, काल सगळे मुलांचे शाळेचे कपडे धुतले होते. एवढंच ह्यांनी तर बिना आंघोळीचंच गेल्या तर सकाळच्या पारी बघा. तसं हातपाय धुतल्या तर म्हणलं आल्यानंतर आंघोळ करतो. कपडे बिपडे बदलून चांगलं फ्रेश होऊन गेल्यात. म्हणलं आता आंघोळ करत बसलं तर लय उशीर होईल. मसाला भरायला गेला तर रात्री काय भरणं झालं नाही, पॅकिंग करणं. सकाळपासून तेच काम चालू आहे. मसाला भरायचा पुड्यामध्ये, पॅकिंग करायचा आणि कुरिअरला टाकायचा पोस्टामध्ये, नाहीतर तिथं दोन्ही पण ह्याच्या जाग्यावरती टाकतात. होय दुर्गा मग माझा स्वयंपाक झालाय, भाजी पण करून झाली. सकाळी नाश्ता केला होता पोह्याचा. राधू म्हणली मम्मी आज शनिवारी मला चपाती नको, भाकरी नको, काय नको, म्हणले मला पोहे दे. आणि भुईमुगाच्या शेंगा दिल्या उकडून. म्हणले राधू म्हणली माझ्या मिसला पण देणार. म्हणलं डबा बरं आहे त्यातलं कितीक देणार, म्हणजे मीच म्हणलं होतं तुला मिसला द्यायचे असलं तर दे म्हणलं, कसं काय नसल्या म्हणत तर. म्हणले काय नाहीत म्हणत, आम्ही दिलेलं सगळं खात्यात. म्हणलं दे, त्या दिवशी भरपूर होत्या ना म्हणून म्हणलं होतं ना, आज कमी होतात तर आज नेलं तिने, देते बघा आता. तर इथं माझी भाजी पण करून झाली, फ्लावरची भाजी केली मी आज, लय दिवसात पातळ भाजी केली. आणि इथं दूध पण तापवलंय, चहाही केला होता. आता फक्त मला भाकरी करायच्या राहिल्यात. भांड्याची जाळी पण घासली, दोनदा घासली, रात्रीची भांडी तशीच होती ती पण घासली आणि दुसरे पण घासली. दुर्गा काय करते? अजून शिकेली? कशाला चालली तिकडं? आ थांब उघडते मी दार, आताच धुतली होती. काय झालंय? काय पण खाते आबड धोबड तशी करते. सगळ्या घरात कपडच आहेत सुकाय टाकलेले. ह्यांची तर कालची पॅन्ट अजून वाळले नाही, तशीच आहे आंबट बोलली. मगाशी पाऊस आला म्हणून सुकलेले कपडे घरात टाकली आणि धुतलेले ओले कपडे तर गॅलरीत टाकली. पाऊस काय घडी घडीलाच येतोय.
आणि इकडलं तर काय सगळं आवरलेलंच असतं, फक्त झाडून घ्यायचं. तिथं मुलं खेळत पण नाहीत आणि जेवण पण करत नाहीत हॉलमध्ये. सगळं रूममध्येच अभ्यास करतात, तिथंच अभ्यास केलेल्या जागा जेवण करतात, तिथंच हे करतात. मग जास्त करून रूम खराब होती, रूम आणि किचनच पुसावं लागतं. पण कालच्यापासून काय पुसलं नाही. असं म्हणतात फरशी पुसू नाही 2-3 दिवस, तरी पण मी आपली काल पुसली होती येडेवाकडे, फक्त किचन नव्हतं पुसलं. मग ते रूम लय खराब होती ना ये जा करून, तिथं मुलं जेवण करतात, खायलाही खात्यात, त्याच्यामुळं आपलं पुसलं होतं. आता पण लय खराब झाली, पुसावंच वाटते. काय करू ते कळा नाही, कोण काय म्हणतं तर कोण काय म्हणतं, काय सुचत नाही मग. पण ते खराब ठेवून पण कसं तरीच होतं, तिथं बसू वाटत नाही, उठू वाटत नाही. पाणी हाय अजून नळाला, प्यायचं पाणी राहतं 11 वाजता, नाही तर कधी कधी 12 वाजेपर्यंत. पाणी सगळं भरून ठेवलं. आणि राधू शाळेत गेल्यामुळं देवपूजा नाही आज, काय नाही काय नाही बघा. राधू माझी देवपूजा करते, रोज करते, कधी कधी करते, कधी नाही करत. मला अडचण असली ती रोज करते, अशी कधी कधी आधीमध्ये करते बघा. बघू तिला आल्यावर करायला लावते. आज शनिवार पण आहे. आता येईनच बघा राधू थोड्या वेळाने, 11 वाजून गेल्या आत्ताच्या आत्ता. दुर्गा माव थांबले तिथं, म्हणलं थांबा आता तिथंच. काय झालंय, पोट बिघडलं का तुझं? आ पोट बिघडलं बाबूच्या? काय खाल्लं बाबूने? कशी बघती टकामका निसते. आणि ओमच्या शाळेत बघा सरांनी बोलवलं होतं. ओम 2 दिवस झालं सांगतोय, पण कामामुळं काय जाणं होईना. ह्यांनी सारखं ते मसाला हे भाजतात, कुठून आणावं लागतं, ह्याच्यामुळं काम काय होत नाही. मग सकाळी सरांचा पण फोन आला होता. विषय असा झाला की काल ह्यांनी मला बघा तिकडं डांक्यापाशी नेलं होतं, तिथं बसायला कोणीच नव्हतं. मला म्हणले तुला घरी पण काय काम नाही, आपलं तिथं नुसतं साईडला बस, सगळं त्यांचं ते करतात. डंक्यावाल्या ताया आहेत ते सगळं करतात, चौघेजण असतात त्या, सासू सुना म्हणजे मिरच्या जास्त असल्या तर, आणि त्यांची मुलगी आणि त्यांचे सासरे बघा. मग ते चौघजण करत होते, मी नुसतं बसले होते. ह्यांना जरा अर्जंट काम आलं होतं, बाहेर गेलते. आणि मग राधूने सॉरी दुर्गाने माझा मोबाईल घेतला आणि व्हॉट्सअपला गेली. ती शाळेचा ग्रुपच असं तिनं काहीतरी केलं, ती डिलीट झाला. म्हणजे ग्रुप होता पण मॅसेज आलेला दिसत नव्हतं. दुर्गाचं पोट बिघडलं, कशाने बिघडलं काय माहीत, मका आणि काय पण खाते शेंगाने. मग ते सरांना काय सकाळी बघा त्यांच्या व्हॉट्सअपला ग्रुपला काय माझा नंबरच ॲड नव्हता, दिसला नाही. मग सरांनी फोन केल्यानंतर सांगितलं असं असं झालं आहे. मग ह्यांनी म्हणलं काय केलं आहे, काय डिलीट केलं आहे काय? म्हणलं नाही हो. मग मला परत आठवलं दुर्गाने तिथं गिरणीत बसल्या बसल्या तिथं बोटं फिरवली होती, तिच्याकडनं झालं असं म्हणलं, ते पण सांगितलं. आणि मग ह्यांनी म्हणलं असू द्या, ग्रुप ॲड करा म्हणलं. हा नंबर बघा दुर्गा इकडे. मग सरांनी केला परत आणि सरांनी सांगितलं दोघं जण या शाळेमध्ये. ह्यांनी म्हणले तर सोमवारी, उद्या रविवारी, उद्या काय जाणं व्हायचं नाही, उद्या सुट्टी. आणि सर म्हणलं ह्याचा अभ्यास कोण घेतात? ह्यांनी म्हणलं त्याची मम्मी आणि बहीण घेतात अभ्यास. सर म्हणलं ह्या अभ्यास म्हणजे नाही का त्याचं घेत जावं. म्हणजे असं होतं आहे की ओम अभ्यास दाखवत नाही शाळेत. आणि मी त्याला रोज म्हणत असते शाळेत जाताना लिहिलेला अभ्यास सरांना दाखवत जा, विचारल्यानंतर दाखव म्हणलं तर ओम तसाच गप्प बसत होता. ते आज कळाला. आणि मी रोज म्हणायचे सर अभ्यास का तपासत नाही, तर सकाळी कळाला हा मोठा प्रॉब्लेम, हा अभ्यास दाखवत नाही, लिहूनसुद्धा दाखवत नाही. सर मला त्याचा अभ्यास घेत जावा घरच्या घरी. मग मी सांगितलं सरांना, त्याची वही फुल भरली म्हणलं पण तपासली नाही. मग ह्यांनी समजून सांगितलं सरांना, तो बोलत नाही, ते लिहून पण तुम्हाला दाखवणार नाही, गप्पच बसणार, मार खाईन पण दाखवणार नाही, शांत आहे म्हणलं आणि लाजतो. मग ह्यांनी म्हणलं तुम्हीच त्याचा अभ्यास बघत जावा मुलांबरोबर, त्याची वही चेक करत जावा. सर म्हणलं बरं चालतंय. आणि मग त्याचा अभ्यास पण बघितला सरांनी चालू फोनवरच. सरांना वाटलं अभ्यासच करत नाही तर व मग असा करतो शाळेत, लय अवघड आहे म्हणलं, कसं व्हायचं ह्याचं काय माहिती. सांगितलं मग सरांना. आणि मग सोमवारी बोलवलं, म्हणलं या शाळेमध्ये कसा अभ्यास घ्यायचा ते पण सांगतो, वेगळी पद्धत नाही का. म्हणलं चालतं येतो म्हणलं, दोघाला पण बोलवलं. त्यांनी म्हणले तर सोमवारी. दुर्गा चल इकडे चला. दुर्गाला आंघोळ घालायची, आंघोळच घालू द्याय नाही, बळच आता नादी लावून आंघोळ घालावं लागेल. तर चला मी घेते भाकरी करून. आणि बोलताना मी लय चुकले, दुर्गाकडं माझं लक्ष जात होतं. दुर्गा करते खोड्या, भाकरी करते तोपर्यंत ह्यांनी पण येते जेवण करायला. तर व्हिडिओ लय मोठा होता, इथं चेंड करते, बाय.